मंडळी, महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये एक अशी दुःखद घटना झाली आणि आज तिसऱ्याच्या विधीला आपण सर्वजण आलेलो आहे. अनेक बैलगाडी मालक काही परवाही आली होती, आजही आलेत आणि काही बैलगाडी मालकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी निंबाळकर सरांना श्रद्धांजली वाहून व्हिडिओला सुरुवात करतो. बैलगाडी संघटनेतील किंवा बैलगाडी मालक नाना आपल्याबरोबर आहेत, MM नाना. नाना, काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या?
आज महाराष्ट्रातील बैलगाडी शर्यतीच्या या अतिउत्साहीपणानं लोक जी भागा हेरेहेरीने घेतात त्यात एक अतिशय दुर्दैवी घटना फलटण तालुक्यातील बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं नाव रणजित सर निंबाळकर हे अतिशय मोठं नाव असलेलं एक दुर्दैवी घटनेमध्ये त्यांची जीवाला मुकलेले आहेत आणि आपल्यातून आज ते निघून गेलेले आहेत. त्यांच्या आत्म्यास परमेश्वरानं चिरशांती लाभो अशी मी माझ्या कुटुंबाकडून आणि सर्व रामोशी समाजाकडून मी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी पहिली विनंती करतो. आणि ही झालेली घटना आहे ही अतिशय बैलगाडी क्षेत्रात घातक आहे, कारण इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत अशी सर्वांनी जबाबदारी बैलगाडी क्षेत्रामध्ये घेतली पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उत्साहानं हा उत्सव आता केला जातो. सगळ्या शर्यती बाकीच्या जे काही क्रिकेटचा असू दे, कुस्त्याचा असू दे किंवा कबड्डी असू दे, या क्षेत्राकडे न वळता बऱ्याच युवक आता बैलगाडी क्षेत्रात वळलेले आहेत. एका एका बैलाची कोटीमध्ये किंमत जात आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात ही क्षेत्र महाराष्ट्रामध्ये चाललं आहे आणि ह्या क्षेत्रात महाराष्ट्रातील सर्व समाजाची लोकं असल्यामुळं या समाजातील बऱ्याच लोकांच्या अशा घटना काही लोकं मोठी लोकं फसवून अशा गोरगरीब लोकांच्यावर अन्याय करतात. हे निंबाळकर सर हे सुद्धा एक छोट्या कुटुंबातनं पुढं आलेली व्यक्ती आहे. त्यांनीसुद्धा मी आता इथं गावामध्ये त्यांच्या माहिती घेतली. अतिशय गरीब परिस्थिती पहिली असताना या क्षेत्रात त्यांनी मोठं नाव केलं आहे आणि हे क्षेत्रात नाव करत असताना काही लोकांच्या चुकीच्या गैरवर्तणुकीच्या वागण्यामुळं एक चांगला जीव आज आपल्यातून निघून गेलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी, त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी रामोशी समाज म्हणून मी त्यांच्या सदैव पाठीशी राहीन एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि बैलगाडी क्षेत्रातील लोकांनी मोठ्या लोकांना किमती देणं ही आता थोडंफार थांबवलं पाहिजे, कारण ह्या लोकांचं ऐकण्यापेक्षा आपण त्यांच्या ते काय आपले घर कुटुंब चालवत नाहीत, आपण स्वतः कष्ट करून आपलं कुटुंब जगवत असतो. अशा लोकांच्या पाठीशी राहणं योग्य नाही. बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठ्या लोकांच्या पाठीमागं ही जी युवकांची लॉबी पळते त्याच्यामुळं त्यांना उत्स्फूर्त त्यांचं वाढत असतो उत्स्फूर्तपणा आणि मनोबल वाढतं आहे, त्यामुळं अशा घटना घडत आहेत.
मनोबल वाढतंय.
तरी युवकांनी त्यांच्या पाठीशी न राहता गोरगरिबांच्या बैलांच्या पाठीमागे राहावं असं मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
आबा आहेत, DK आबा.
तुम्ही अनेक वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात आहे, अशी घटना काय बोलचाल याच्याबद्दल?
नाही, अशी घटना आत्तापर्यंत होत नव्हती. कारण आता ही नवीन पिढी जी आलेत, आता जी जे नवीन जे बैलवाले आहेत, मोठी मोठी लोकं आहेत, ही यांना पैशाचा माज असल्यामुळं ही असे वर्तणूक घडतेच जाते. लहान माणसांचा बैल घ्यायचा, तिची उधारी घ्यायची, उधार न्यायचा, पाच द्यायचं, असं लई व्यवहार चालल्यामुळं जी गोरगरीब आहे हिने जे व्यवहार जे करताना रोख पैसे देऊनच व्यवहार करा, उधाऱ्या कोणाला बैल देऊ नका.
शेतकऱ्याचा खेळ शेतकऱ्याचा राहिला पाहिजे.
शेतकऱ्याच खेळ शेतकऱ्याजवळच राहिला पाहिजे. चेअरमन.
चेअरमन,
आता महाराष्ट्रातील नामवंत बैल सर्जा बैलाचे हिंद रुस्तमी हिंद सर्जा बैलाचे मालक रणजित सर निंबाळकर यांचं दुर्दैवी निधन झाले आत्ता एका वास्तविक चुकीच्या कारणामुळे. तर हे कारण जे असं जे घडलेलं आहे ते आता सांगितलं नानांनी, त्यामुळे की बाबा जे आपण धनदांडगेच्या पाठीमागं लागून जे त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा युवक लोक देत आहेत त्यांनी हा पाठिंबा आता सध्या बंद करा. आणि असं तुम्हाला काही चार गोष्टी चार पैशाचा आमिष दाखवून ते तुमचा जे उपयोग करून घेतात आणि त्या उपयोगाचा जोराव असा आता आज मला सांगा, नावाजलेल्या व्यक्तीचा थोड्या कालावधीत नावाजलं सर, पण त्यांचा हकनाक त्यांनी बळी घेतला. आणि तो माणूस म्हणजे माझ्या परिचयाचा आहे की मी स्वतः 2000 सालापासून बघतोय की मी स्वतः त्याला उजेडात आणला होता, परंतु तो तेव्हापासून मी बघतोय की त्याने किती लोकांना गळा घातला, गंडा घातला. आणि अशा लोक की चांगल्या चांगल्या मुंबईच्या शेटना सुद्धा त्यानं फसवलं. गोरगरिबांचा तर विषयच नाही. मध्यंतरी एक व्यवहार त्याने केला होता, आमचाच रामोशी समाजाचा युवक कनेरखेडचा पावर म्हणून त्याच्या बैलाचा 11 लाखाला व्यवहार झाला. तर तो म्हणला, चेअरमन काय करायचं बैलाचं व्यवहाराचं? तर मी म्हणलं असं काय आदांतरी व्यवहार करू नको आणि तो तुला फसवल. तर त्यानं त्याच ठिकाणी त्याच मैदानात तो बैल ते आपल्याकडे घेतला आणि माघाऱ्यांना ह्याला दिला नाही. आणि आज मला सांगा, सरांनी आज त्याचं महाराष्ट्रात जी आपली 9-10 गाड्यात बैल पळणार आहे त्या अशा बैलात उच्चांकी किंमत दिली सर्जाला आणि तो बैल त्याच्यापासून आणला. ही त्याच्या आयुष्यातली एक महान गोष्ट होती. त्या गोष्टीला धरून त्यानं सरांचं पावित्र्य जपायला पाहिजे होतं. आज त्याच माणसाला त्यानं क्षेत्रात आणलं आणि त्याच माणसाला त्यानं संपवलं. म्हणजे ह्याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कुठेही महाराष्ट्रात घडलेली नाही किंवा घटणार बी नाही. आणि युवकांना माझं सांगणं आहे की आज आपण बैल ज्यावेळेस आखाड्यात आणतो त्यावेळेस तुम्ही कुठल्याही शस्त्रास्त्र घेऊन आखाड्यात कुणीही येऊ नका. हे बघा, सगळीकडे काय पोलीस तुमचा बंदोबस्त करते ते असं नाही ते, पण आपले आपण समजायचं आहे की ह्यो खेळ चांगल्या आनंदाचा आहे आणि ह्या ठिकाणी तलवार कुठं काय पिस्तूल असं कुठल्याही किती मोठा असू द्या, त्याची जरी संपत्ती घरी असली तरी त्यानं पोलीस प्रोटेक्शन घेऊन घर सांभाळावं, त्याला पैसे द्यावेत. पण आखाड्यात असला पिस्तूल तलवार वगैरे असं कोणीही आणू नका आणि अशा लोकांना कोणीही भीक घालवू नका की त्याच्या मागं जाऊ नका की तुम्हाला दिसतोय की ह्याच्या मागं बाबा तलवार आहे किंवा कोण पिस्तूल घेऊन आहे, अशा युवकांनी अशा ह्याच्या मागं जाऊ नका. आज मला सांगा, त्यानं पिस्तूल बाळगला, त्याच्या मागं जी 6 जणं होती किंवा 8 जणं होती ती आज फसायला गेलीच ना राहिली का ती?
ती काय सुटणार नाही ती. आणि ह्याला सुद्धा कठोरात कठोर शासन सरकारनं द्यावं आणि ह्याला सुटी देऊ नये त्या माणसानं. असं हकनाक बळी चांगल्या माणसाचा घेतला आणि बैलगाडी क्षेत्राला काळिंबा लावलाय. ह्यो काळिंबा पुसून काढायचा असलं तर ह्याला कायमची शिक्षा झाली पाहिजे, असं मी एक जुना जाणता बैलगाडी मालक म्हणून तुम्हाला आज या ठिकाणी सर्व युवकांना सांगतो. आणि युवकांना सर्वांनी स्थैर्य धरून आपला हा खेळ चांगला पारंपरिक पद्धतीने चालवावा अशी मी नम्र विनंती करतो. या सर्जा बैलाच्या मालकाला पुन्हा सर्वांच्या वतीनं, जुन्या बैलगाडी मालकांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
खऱ्याच्या आणि सत्ताच्या मागं उभं राहायला शिकलं पाहिजे.
हा, खऱ्या माणसाच्या मागे सत्तेच्या. आज आम्ही गरिबीतनं मी नाद केला, अजूनसुद्धा माझ्याकडे गरीब परिस्थिती असल्यामुळे मी नाद करू शकत नाही. पण असं मी वाईट कधी कोणाचं किंवा कोणाला फसवलं असं नाही. असं प्रत्येकानं लक्षात ठेवा की आपण कुठं फसवून लांब जाणार नाही. काय
आता अटक वगैरे झालं या संदर्भात काय लोकांना
अटक झालेली आहे तरी सर्व शासनाने कुणी त्याला पाठीशी घालू नये आणि जो शासनाचा कोणी माणूस पाठीशी घालेल तर त्याचा उद्रेक होईल आणि तो सुद्धा संपल.
उद्रेक होईल मोठा.
अशी परिस्थिती आता सध्या आहे. युवक सगळे बैलगाडी मालक जे आहेत ते सध्याची त्यांची संतापजनक प्रतिक्रिया आहे सगळ्या गोष्टीतनं की असा चांगला जो गुण गायचा आणि गुण वाहन गुण गायचा आणि गुण गाड्याचा असा वावरणारा बैलगाडी क्षेत्रातला माणूस असा कुठला जर असला तर त्याला कधी पाठीशी कोणी घालू नका. ही मी तुम्हाला जाणत्यापणानं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मी 15-20 वर्ष काढली ती, म्हणून मी तुम्हाला सांगतो युवकांना की अशा माणसाच्या बळी पडू नका कुणीही.
नक्कीच मित्रांनो, चांगला आणि मोलाचा सल्ला दिला.
हा.
नवीन पिढीनं या बैलगाडी क्षेत्रात कुणाच्या मागं नाही फिरलं पाहिजे, सत्याच्या मागं फिरलं पाहिजे. नाना, दादा नमस्ते, नाव सांगा.
मी दीपक सावंत, सरपंच, ग्रामपंचायत पिराचीवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी सर्जा आणि सुंदरचे मालक, आपल्या सर्वांच्या बैलगाडी मालकांचे आधारस्तंभ आज आपल्यातून हरपलेत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी त्यांच्या गावामध्ये उपस्थित राहिलो. मला या निमित्तानं एकच सांगावंसं वाटतं की आज या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण सर्वच जण, विशेषतः या ठिकाणी सर्वच पूर्ण सबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तरुण पिढी या बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरली. माझी एकच विनंती की तरुणांनो, जरी आपलं रक्त सळसळत असेल तरी मान, सन्मान आणि संयम राखणं ह्या क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचं आहे. कारण संयम जर नसेल तर हा खेळ त्या व्यक्तीचा नाही आहे. आणि आज सरांच्या सारख्या व्यक्तीनं अत्यंत शांत, संयमी आणि हसतमुख, कुणालाही कुठल्याही पद्धतीनं त्यांनी दुखवलेलं नाही आणि हे करत असताना आज त्यांच्यावर प्राणघातक हल्ला काही लोकांनी केलेला आहे आणि त्यांना कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. आम्ही सर्व बैलगाडा मालक त्यांच्या पाठीशी शेवटपर्यंत असणारे आणि आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या ठिकाणी बोलू इच्छितो की आपल्या सर्वांची साथ आहे का नाही?
साथ आहे.
एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि सरांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
निंबाळकर सरांना न्याय मिळालाच पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न विचारायचा, बैलगाडी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा बैलगाडी संघटनेत असणाऱ्या लोकांना सुद्धा चांगली तुम्हाला मदत केली.
सहकार्याच मदत भरपूर केलेली आहे.
काय झालं, स्तरातून खालच्या स्तरातून बराच हे होतंय, टीकेचा विषय होतोय, तर मदत केली नाही तुमच्या तोंडून जनतेला सांगा.
नाही, मदत केलेली आहे सर्व, म्हणजे संघटनेने भरपूर सहकार्य केलेलं आहे.
कोण बोलणार आहे अजून? हां.
नमस्कार, मी सचिन शिंदे. तर आमचा वर्गमित्र म्हणजे रणजित निंबाळकर, 2004 ते 5पासून आमची ओळख होती आणि आम्ही एका शाळेतच म्हणण्यापेक्षा वर्गमित्र हा आमचा सगळ्यांचाच मित्र होता. तर त्याने अकॅडमी सुरू केली. अकॅडमीतून लोकांचे बरंच त्यांना प्रगती केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना क्रिकेटमध्ये सुद्धा त्यांचं प्रयत्न फार चालले होते आणि ते होणार होते, आम्हाला अपेक्षा होती. कारण आम्ही शाळा शिकल्या असल्यामुळं तो व्यक्ती हा किती दिलदार होता हे 20 वर्षाची ते 25 वर्षाची आत्तासुद्धा मुलं आलेली आहेत. ती जे शाळेत शिक्षण होते, शिक्षण घेतलं त्यांनी, तर बैलगाड्या क्षेत्रात बऱ्याच लोकांनी बोलले, तर वेगळ्या पद्धतीने 20 वर्षाची त्याची एवढी ओळख होती की त्या विद्यार्थ्याची म्हणजे इतकं लोकांना प्रेम होतं की रणजित निंबाळकर हा व्यक्ती असा मित्र मिळणं म्हणजे हा फार कठीण जाणार आहे, कठीण मिळणारच नाही. आणि जो त्यांचा जे आधारस्तंभ जे घेतला, ज्ञान जे घेईल तो व्यक्ती मिळाला तर त्यांच्या आठवण आम्हाला कायम राहणार आहे सगळ्यांच्या वतीनेही. आणि त्यांचं दुःख हे सगळ्या मित्रांना आहे. 20 वर्ष जेवढी आमची ओळख, आम्ही सगळ्या शाळेत शिकलो, ते सुद्धा मुलं आलेले आहेत आणि त्यांचं एक तर प्रेम, तो व्यक्ती दिलदारच होता हे सगळ्यांना माहिती आहे. मन मोकळे नव्हता, ते स्वार्थी नव्हता किंवा कुठलाही नव्हता, हे बऱ्याच लोकांना माहिती आहे. हां, ठीक आहे, एवढ्या बोलून मी श्रद्धांजली. काही चुकलं असेल तर माफ करा साहेब.
बैलगाडी क्षेत्रात DD Babar अशी ओळख असलेला मी कराड उत्तर सदस्य बैलगाडी संघटना. परवा ही घटना घडल्यापासून बैलगाडी संघटनेविषयी काही ट्रोल झालेत, मी पण बघितले, पण तसं काहीच नाही आहे. बैलगाडी संघटनेनं स्वतः पैलवान असतील किंवा मांगडे ताते असतील यांनी स्वतः दिवस रात्र 24 तास तिथं हॉस्पिटलला थांबून पूर्ण प्रक्रियेमध्ये पूर्ण भाग घेतलेला आहे आणि बैलगाडी संघटना पूर्ण निंबाळकर सरांच्या पाठीशी आहे. कराड उत्तरचा एक बैलगाडी संघटना सदस्य म्हणून मी सुद्धा आता मी इथं ह्या कार्याला हजर झालेलो आहे. शिवाय सर्व बैलगाडी मालक, चालक आणि टोटल तालुक्याच्या बैलगाडी संघटना, पुणे असेल, सातारा जिल्हा असेल, कराड, ह्या सगळ्या संघटना पूर्णपणे निंबाळकर सरांच्या पाठीशी आहेत. कुणीही त्याविषयी संभ्रम बाळगू नका आणि तसं काही नाही आहे. सगळ्यांनी एकमतानं निंबाळकरांना सपोर्ट केल्यामुळं निंबाळकर सरांना न्याय मिळवून देणं हा बैलगाडी संघटनेचा एक उद्देश आहे. आणि तसं रात्री विलास पैलवानाने एक क्लिपसुद्धा जाहीर केलेली आहे, सगळ्यांनी ती आवर्जून ऐकावी. कुणी इथं कुणी कोणाचं काही कुणी नाही, पण हे एक बैलगाडी क्षेत्रातलं प्रेम आणि ऋणानुबंध आहे म्हणून आपण सगळे इथं जमलो आहे. फक्त हा खेळ हा गरिबाचा खेळ होता, शेतकऱ्याचा खेळ होता.
मोठ्या गाड्यात गेल्यामुळं थोडासा ह्या खेळाला वेगळं वळण लागतंय. माझं जाहीर आव्हान आहे नवयुवकांना की तुम्ही हा खेळ खेळाच्या पद्धतीने खेळा. ही झालेली घटना अत्यंत चुकीची आहे आणि आजपर्यंतच्या बैलगाडीच्या इतिहासात अशी घटना कधीही घडली नव्हती आणि इथून पुढं घडणार नाही, याची काळजी प्रत्येकानं घ्या. हा खेळ खेळा, हा खेळ खूप चांगला आहे. शेतकऱ्याला दिवस चांगले आले, पैशाला बैलाला रक्कम आली, किंमत यायला लागली. म्हणून असे काही गैरप्रकार चुकीचा घडला असेल तर त्याला कोणी पाठीशी घालून तुम्ही चालू नका. पूर्णपणे पूर्ण ताकदीने बैलगाडी संघटना कराड उत्तर नाना असतील, आबा असतील, आता उभे आहेत, पण पैलवान असतील किंवा बरेच आपण बघितले की सगळे लोक होते सरांच्या पाठीशी आहेत. आणि मी एवढंच बोलून बैलगाडी संघटनेची भूमिका जाहीर करतो.
ठीक आहे, चला.
धन्यवाद.